गौडगावच्या मारुती मंदिरात हनुमान जन्मोत्सवानिमित्त भक्तांची अलोट गर्दी झाली होती. निसार चांद शेख या मुस्लिम बांधवानं महाप्रसाद सेवेचा विडा उचलला.
अक्कलकोट तालुक्यातील समर्थ रामदास स्वामींच्या कालखंडात स्थापित नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा अशी ख्याती असणाऱ्या दक्षिणमुखी जागृत मारुती मंदिरात हनुमान जन्मोत्सवानिमित्त 22 आणि 23 एप्रिल दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान मंगळवारी हनुमान जन्मोत्सवानिमित्त संपूर्ण मंदिर परिसर विविध फुलांनी सजवण्यात आला होता. कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्रासह विविध राज्यातील भक्तगणांनी दर्शनासाठी अलोट गर्दी केल्याचं दिसून आलं. भक्तांची गैरसोय होऊ नये यासाठी मंदिर समितीच्या वतीनं दर्शन रांगांची व्यवस्था करण्यात आली होती. 22 एप्रिल रोजी सायंकाळी भजन आणि कीर्तनाचा कार्यक्रम झाला. मंगळवार हा मारुतींचा जन्मदिवस हा योग जुळून आल्यानं भक्तांची मांदियाळी दिसून आली. दरम्यान हनुमान जन्मोत्सवानिमित्त मंगळवारी पहाटे महारुद्राभिषेक, गजलक्ष्मी पूजा, शनिपूजा, होमहवन आणि यज्ञाचा कार्यक्रम मोठ्या भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात पार पडला. सकाळी 7 वाजता श्रींचा पाळणा आणि गुलालाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर दुपारी 12 वाजता विशेष महापूजा आणि महाआरती झाली. याबाबत अधिक माहिती मंदिराचे पुजारी ज्ञानेश्वर फुलारी यांनी दिली.
हनुमान जन्मोत्सव निमित्त श्री जागृत मारुती देवस्थान गौडगाव बुद्रुक येथे विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. 4 वाजता श्री महारुद्राभिषेक, नवग्रह पूजा, होम हवन, यज्ञ, गजलक्ष्मी पूजा, पाळणा कार्यक्रम, गुलाल कार्यक्रम झालेले आहे. आज ठीक 10 वाजता पालखी मिरवणूक होणार आहे. आलेले भक्तांना महाप्रसादाची सोय करण्यात आलेली आहे व येथे आलेल्या भक्तांना भक्त निवासाची सोय सुद्धा करण्यात आलेली आहे. कुस्ती कार्यक्रम सुद्धा होणार आहे. येथे कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात येथील भक्तगण येत आहेत.
हनुमान जन्मोत्सवानिमित्त भक्तांमध्ये उत्साहाचं वातावरण असल्याचं मंदिर समितीचे अध्यक्ष श्रीकांत खानापुरे यांनी सांगितलं.
आज योगायोगाने मंगळवारी हनुमान जन्मोत्सव असल्यामुळे आणि हा दिवस मारुतीचे जन्मदिवस असल्यामुळे आणि खूप वर्षांनी हा योग आलेला आहे. त्यानिमित्ताने आज पहाटे श्री जागृत मारुती महारुद्राभिषेक, नवग्रह पूजा, शनी पूजा, गजलक्ष्मी पूजा इत्यादी कार्यक्रम करण्यात आले आहे. आणि आलेल्या भाविकांसाठी श्री निसार चांद शेख, राहणार पुणे यांनी महाप्रसादाची सोय केलेली आहे. आणि थोड्याच वेळात 9 वाजता श्री जागृत मारुतीचे पालखी मिरवणूक गावात गावभर होणार आहे.
दरम्यान हनुमान जन्मोत्सवानिमित्त निसार चांद शेख या मुस्लिम बांधवानं अन्नदान सेवेचा विडा उचलला. हजारो भक्तगणांनी अन्नदान सेवेचा लाभ घेतला. बजरंग बली की जय, जय जय सियारामचा नारा देत अवघा परिसर भक्तिमय झाला होता. यावेळी मंदिर समितीच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीकडून रक्त संकलित करण्यात आलं. योगेश शिवानंद कोनापुरे, सचिन सूर्यवंशी, दिनेश बारसकर, अभिनव बासरगाव आदी भक्तांनी अन्नदान सेवेमध्ये आपला मोलाचा वाटा उचलला. यावेळी मंदिर समितीचे अध्यक्ष श्रीकांत खानापुरे, प्रकाश मेंथे, सिद्धाराम वाघमोडे, शिवानंद सोलापुरे, चौडप्पा सोलापुरे, भारत ननवरे, परमेश्वर सुतार, ज्ञानेश्वर फुलारी, नंदकुमार वाघमोडे, शरणप्पा बमदे, बिरप्पा पुजारी, रमेश वाघे, श्रीमंत सवळतोट, मल्लीनाथ पाटील, मल्लीनाथ मेत्री आदींची उपस्थिती होती.